आता सावधान व्हा, जर तुमच्या घरात असा तवा असेल तर तुमचं घर उद्ध्वस्त होऊ शकतं. तवा ही वस्तू स्वयंपाकघरातील खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आज आपण तव्याबद्दल खूप महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेणार आहोत. वास्तूमध्ये तव्याचं किती महत्त्व आहे आणि तवा कोणत्या अवस्थेत ठेवला पाहिजे. चला तर मग जाणून घेऊया घरातील तवा कसा असला पाहिजे. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. घरातील तवा आणि कढई हे राहूचे प्रतिनिधित्व करतात, ज्यामुळे तुमचे नशीब एकतर बिघडू शकते नाहीतर तुम्हाला बर्बाद करू शकते. त्यामुळे घरात चुकूनही असा तवा ठेवू नका. चला तर मग बघूया वास्तूंचा संबंध कसा आहे. पहिले, तव्याला उलटे ठेवणे तुम्हाला भारी पडू शकते. हिंदू धर्मानुसार तव्याला कधीच उलटे ठेवू नका, कारण उलटा तवा तेव्हाच ठेवला जातो जेव्हा घरातील एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो, तेव्हा तवा वापरणे वर्जित असते. त्यावेळी घरात जेवण बनवत नाहीत म्हणून तवा उलटा ठेवला जातो. अशामुळे तवा उलटा ठेवू नका, कारण तुम्ही तवा उलटा ठेवत असाल तर घरात काहीतरी अशुभ घडू शकतं. दुसरे, दोष लागणे. होय, बऱ्याच दिवसापासून एकच तवा वापरणे यामुळे घरात दोष येतात. एकच तवा जास्त दिवस वापरला नाही पाहिजे. जुना तवा आतून गंजून जातो आणि त्या तव्यावर बनवलेली चपाती किंवा भाकरी दूषित होते. त्या तव्यामुळे गंजलेले कण पोटात जातात. यामुळे आरोग्यावर वाईट परिणाम होतो. जास्त दिवसापासून वापरत असलेल्या तव्यामुळे घराला दोष लागतो आणि गरिबीचे दिवस लवकर बघायला मिळतात. तिसरे, तवा व कढई यावर उष्ट अन्न कधीच गरम करू नये किंवा उष्ट अन्न ठेवू पण नये. तवा आणि कढईची पवित्रता आपण जपली पाहिजे. घरात यांच्या स्वच्छतेचे जेवढे ध्यान ठेवता येईल तेवढे ठेवा, कारण यामुळे धनलाभाचे रस्ते आपल्यासाठी लवकर उघडतील. घरातील सगळ्या भांड्यांमध्ये या दोन वस्तू खूप सन्माननीय आहेत. चौथे, घरात ईश्वराच्या कृपेसाठी आणि स्वयंपाकघरात माता अन्नपूर्णा देवीच्या आशीर्वादासाठी तव्यावर बनवलेली पहिली चपाती किंवा भाकर नेहमी गाईला खायला द्या. जोही चपाती किंवा भाकर बनवतो आणि गाईला स्वतःच्या हाताने खाऊ घालतो त्यांना देवी अन्नपूर्णेचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. कारण गायीमध्ये सगळे देवी देवता वास करतात आणि यामुळे जो गाईला चपाती खाऊ घालतो तो व्यक्ती पापमुक्त होतो. पाचवी, ही चूक तुमच्याकडून घडत असेल तर आताच थांबवा. जो व्यक्ती गरम तव्यावर पाणी टाकतो त्याच्या घरात सतत भांडणे होऊ शकतात, बिमारी येऊ शकते, घरातील आनंदी वातावरण नाहीसं होईल. यामुळे तवा थंड झाल्यावरच त्यावर पाणी टाका आणि त्याला स्वच्छ करा. लक्षात ठेवा की तवा व कढई नेहमी स्वच्छ ठेवली पाहिजे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.